नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. बोला.
हा सर, आता राज्यामध्ये बरेच जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे.
हं, हं.
आता कसा अंदाज राहील बरं?
मागील जो पाऊस डायव्हर्ट झाला मागील काळामध्ये, त्या पावसाने, त्या वाऱ्याने सगळे ढग महाराष्ट्रामध्ये आणले आहेत.
हां, हां. हं,
आणि आपण बघितलं तर विदर्भातही काल बऱ्याच ठिकाणी ढगांची गर्दी आपण पाहिली आहे आणि शेतकऱ्यांचे फोनवरती फोन सुरू झालेत.
हं. हो.
आता हे जे वातावरण आहे, आज लातूरमध्येही खूप ढगाळ वातावरण होणार आहे. नाशिक क्षेत्रामध्येही काही तालुक्यांना ढगांची गर्दी आज पाहायला मिळणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसर असेल, जालन्यातही माजलगाव पट्ट्यात कुठे मोठं दुपारनंतर ढग दिसू लागतील. परळी वैजनाथ, बीड हे जे भाग आहेत मराठवाड्यातले, यांना देखील ते वातावरणाचे परिणाम पाहायला मिळतील.
हं, हं,
जिंतूर वगैरे घनसावंगी पट्ट्यात अशा सगळ्या भागांमध्ये आज कुठे मोठे कुठे मोठे ढग चमकू लागतील. पण हे पावसाचं पाणी नाही होणार नाही याच्यामध्ये.
हं,
याच्यामध्ये काय आहे, वाऱ्याची झुळूक, वावटळ अशा प्रकार पाहायला मिळतील. शेतकऱ्यांनी घाबरून जायचं काही कारण नाही. कच्चा गहू वगैरे काढण्याची पद्धत आता शेतकरी आभाळ दिसले की सुरू करतात, पण हे प्रकार करू नका.
हं,
हा माझा वैयक्तिक सल्ला नसेलच. पण याच्यामध्ये फक्त काय करा की गहू पीक असेल ज्याचा हुरड्यामध्ये आलाय, पाणीच्या शेवटच्या टीपला आलाय, तर पाणी देताना काळजी घ्या. 2-3 दिवस वाऱ्याचा जोर अधिक आहे, वाऱ्याचा झुळूक जास्त आहे, पडण्याची भीती वाटत असेल किंवा बऱ्याच ठिकाणी गहू पडले किंवा ज्वारी पडल्याचे आपल्याला फोटोज वगैरे शेतकऱ्यांनी पाठवलेत, तर अशा अपवाद होऊ नये म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी 2-3 दिवस पाणी थांबवलं तरी चालतंय.
हं, हं,
लयच आवश्यकता आहे, कोरडवाहू भाग आहे, पाण्याची टंचाई आहे, अशा शेतकऱ्यांनी पाणी चालू ठेवायचंय, कारण की हा शेवटचा टप्पा आहे. त्यामध्ये दाणे भरण्याची क्षमतेमध्ये पाणी बंद पडलं तरी दाणे खराब होतात.
हं,
तर असे 2-3 प्रकार आहेत. आणि पावसाचा विषय झाला तर पावसाच्या बाबतीत एवढंच सांगेन की हे वातावरण बनणारच आहे. बाष्पयुक्त वाऱ्याच्यामध्ये आल्यामुळे ढग चमकणं, ढग बनणं, सकाळच्या पारी खवल्या खवल्याचा आभाळ दिसणं आणि दिवसा गरमी. आता सध्या वाऱ्यामुळे गरमी थोडी कमी जाणवते, <clears throat> दिवसा उष्णता आहेच.
हं,
त्या उष्णतेमुळे सकाळच्या पारी आभाळ दिसणं, संध्याकाळच्या दिवस मावळत्याच्या पिरियडला आभाळ दिसणं, असे प्रकार मात्र निरंतर 12 फेब्रुवारीपर्यंत कायम आहेत.
हं,
आणि एक महत्त्वाचा याच्यामध्ये एक असा अपडेट आहे की हे जे प्रकार घडतात हे विभाग बदलून, जिल्हे बदलून हे घडत राहणार आहेत 12 तारखेपर्यंत. तर आजच्या डेटला असे जिल्हे आहेत, आज लातूर, नांदेड, बीड, अहिल्यादेवीनगर परिसर, सातारा, नाशिक क्षेत्रात तर सर्व तालुक्यामध्ये ढग असतील, लातूरमध्येही सर्वत्र ढग असतील.
हं,
त्यानंतर विदर्भामध्ये आज पण उद्या 8 तारखेला देखील आहेच.
हं,
तर अशा प्रकारची जी रेलचेल आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये कुठेच पाऊस नाही. जरी झालाच तो किरकोळ अपवाद म्हणायचा आहे, कारण की अशा ढगातनं एखाद्याच महाराष्ट्रातल्या एखाद दोनच ठिकाणी पाऊस पडत असतो, त्याचा मोठी कंडिशनमध्ये रूपांतर करू नका, कारण की एक दोन ठिकाणी पाऊस पडला त्याला पाऊस मान्यता आपणही देत नाही आणि मीही देत नाही.
हं, हं,
आणि मोठं संकट नाही, कच्चे गहू काढू नका.
हं, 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 हं.
हं.
म्हणजे शेतकऱ्याच्या पिकासाठी, ज्वारीसाठी, हरभऱ्यासाठी एवढा काही धोका नाही.
नाही, कुठल्याच प्रकारचा धोका नाहीये. आता आपण जर पाहिलं तर मी पहिलेही सांगितलं होतं की गहू काढणीच्या वेळेस वातावरण बिघडणार आहे, तर अशा प्रकारचे ते बिघडलंय. तर ह्या वातावरणाचं काय आहे माहिती आहे का, LP pressure area जो आहे तो नाहीये. हे फक्त बनलेला आहे बाष्पयुक्त वाऱ्यामुळे, ज्यामध्ये बाष्पयुक्त वाऱ्यामध्ये जे बाष्प आणलेलं आहे त्याचे ढगांतर रूपांतर होणं आणि ते दिवस मावळतीला चमकू लागणं, हे याचे प्रकार आहेत. आणि या अशा प्रकारे अवकाळी कंडिशन होणार आहे, पण ती पुढल्या महिन्यात आहे.
हं, हं.
फेब्रुवारी महिना बऱ्यापैकी सुखरूप जाईल. शेवटच्या टप्प्यामध्ये आहे वातावरण पुन्हा एकदा मोठं बनण्याची शक्यता आहे. त्याबद्दल आपण नंतर बोललेलं तरी चालेल किंवा योग्य राहील.
हां. हं. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्याला हवामान अंदाज दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.